नमस्कार, Maya miracle kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण मस्तपैकी पिठलं पाहणार आहोत आणि त्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते आता आपण पाहणार आहोत. इथेच मी कांदा घेतलेला आहे चिरून, कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि हिरवी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, हळद घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे आणि पाणी घेऊन हिरवा ठेचा पण घातलेला आहे आणि पाणी घेऊन आपल्याला ते सर्व मिश्रण एकत्र करायचं आहे. आणि गॅसवरती कढई चढवलेली आहे, तेल तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. डाळीच्या पिठामध्ये ठेचा घातलेला आहे, जो कच्चा आहे तो चवीसाठी खूप छान लागतो, एकदा करून बघा. तेल गरम झाले, त्याच्यामध्ये आपण मोहरी घालत आहोत. मोहरी अशी तडतडली पाहिजे बघा छान. नंतर आपण कढीपत्ता घालणार आहोत आणि कांदा. आता हे तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. चांगला कांदा आपल्याला तेलामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये 1.5 तांब्या पाणी घालायचं आहे, अर्धी वाटी डाळीच्या हिशोबाने, आणि पाण्याला उकळी आली पाहिजे. छान अशी उकळी आलेली आहे बघा. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ते डाळीचं पीठ आपल्याला घालायचं आहे आणि छान असं ढवळून घ्यायचं आहे. इथं बुडबुड्या येताना दिसतात बघा. बुडबुड्या आल्यानंतर समजायचं की आपलं पिठलं शिजलेलं आहे. आता ताट घेतलेलं आहे, ताटामध्ये दही आणि कांद्याची चटणी, हिरवी ठेचा बरोबर पिठलं आणि छान अशी भाकरी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.